नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी शिमला मिरचीची भाजी. तर ही शिमला मिरचीची भाजीची रेसिपी खूप सोपी, साधी, सिंपल आहे. तर चला बनवणार आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी मी शिमला मिरच्या घेतल्या आहेत पाव किलो. तर ह्या शिमला मिरच्यांचा मी देठ काढून घेतला आहे आणि आता ह्या शिमला मिरच्या मी छोट्या छोट्या आकाराच्या ह्या शिमला मिरची कापून घेणार आहे. तर असे छोटे छोटे ही शिमला मिरची मी कापून घेणार आहे सर्व. तर खूप सोपी भाजीची रेसिपी आहे, कोणालाही सहज बनवता येईल इतकी सोपी ही भाजी आहे. तर मी शिमला मिरची बारीक बारीक चिरून घेतली आहे. बारीक चिरून घेतली, एका ताटामध्ये काढून घ्यायची. एका ताटामध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. नंतर मी 4-5 लसणाच्या काचोळ्या घेतल्या आहेत. तर ह्या लसणाच्या काचोळ्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या. बारीक बारीक लसणाच्या पाकळ्या अशा चिरून घ्यायच्या आहेत. नंतर थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे. 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच लाल तिखट, काळा मसाला मी 2 चम्मच घेतला. नंतर गरम मसाला घेतला 1 छोटा चम्मच, चिमूटभर हळद, कऱ्हाळ आणि चवीपुरतं मीठ. तर हे सर्व मसाले मी शिमला मिरचीच्या भाजीमध्ये टाकणार आहे. नंतर मी कढई पातेल्यामध्ये जिरं टाकून घेतलं, 1 पळी तेल चांगलं तापून घ्यायचं. नंतर जिरं आणि लसूण, कोथिंबीर व्यवस्थित तेलामध्ये 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनटं भाजायचा. लाल तिखट मसाले सर्व टाकून घ्यायचे पातेल्यामध्ये आणि 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. नंतर शिमला मिरची टाकायची. शिमला मिरची टाकून 2 मिनटं मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून तयार होते आणि मस्त चविष्ट लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत नक्की ट्राय करा. तर अशी 2 मिनटं मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनटं अशीच तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. मस्त असं तेल सुटलं आहे भाजीला. तर भाजी शिजण्यासाठी मस्त मी पाणी टाकून घेणार आहे भाजीमध्ये. तर भाजीमध्ये वाफ काढून घ्यायची आणि नंतर वाफ काढून घेतल्यानंतर मी भाजी शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. तर मी ही रस्सा भाजी बनवणार आहे. तर ही भाजी 5-10 मिनटं शिजून घ्यायची आणि खूप छान लागते. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.